City News, वसा जनसेवेचा.
चिखलीतील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कट्टर हिंदुत्ववादी स्वर्गवासी अज्जूभाऊ बिडवे यांचा परिवार आणि विद्यमान आमदार श्वेताताई महाले यांच्यातील एक झालेला प्रसंग. स्वर्गीय अज्जूभाऊ बिडवे यांची बहीण यांनी एका विषयासाठी विद्यमान आमदार महाले यांना फोन केला असता मला कामात सारखे फोन करू नका आणि तुम्हाला बोलण्याचा मॅनर्स नाहीत असे कठोर उत्तर मिळाल्याचा आरोप केला आहे. स्वर्गवासी अज्जूभाऊ बिडवे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जुने कार्यकर्ते होते. त्यांनी चिखली संघाच्या विचारांचा प्रचार प्रसार केला. त्यांच्याच योगदानामुळे आमदार महाले निवडून आल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे त्यांच्या परिवाराला अशा प्रकारे बोलणं जाणं कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचं कारण बनलंय. संघाच्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये या प्रकरणावर चर्चा होतीये. स्वर्गवासी बिडवे यांच्या कुटुंबाचा अपमान म्हणजे त्यांच्यावरील उपकार विसरण्यासारखं असल्याचा आरोप करण्यात येतोय. याशिवाय महाले यांनी बिडवे परिवाराला हा परिवार माझा आहे असा दिलेला शब्दही पाळला नाही असा आरोप बिडवे समर्थक करतायत. या प्रकरणामुळे चिखलीतील हिंदुत्ववादी गटात अस्वस्थता पसरली असून संघाचे वरिष्ठ नेते यावर कसे पाऊल उचलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.